2024च्या इलेक्शनचा महाराष्ट्रामधील पहिल्या टप्प्यातले आज शेवटचा दिवस होता फॉर्म भरण्यासाठी. तर आजच्या घडामोडी आपण बघूया की मनसे हे पण ह्या निवडणुकामध्ये उडी घेतलेली आहे. मनसे जे जे अध्यक्ष राजठाकरे यांची अमित शहा यांची दिल्लीमध्ये बैठक झालेली होती. मनसेला पण महायुतीमध्ये BJPने घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यानुसार आजच्या माध्यमातून मनसेची काय तयारी आहे निवडणुकापूर्वी व मनसेने महायुतीमध्ये किती जागा मागितलेल्या आहे या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. बाळा नांदगावकर जे की मनसेचे नेते आहेत, त्यांनी आज माध्यमांसमोर बोलताना सांगितलं की मनसेनी महायुतीकडे 3 जागा मागितलेल्या आहे व 2 जागेवर त्यांची चर्चा चालू आहे, अशी माध्यमामध्ये बोलताना बाळा नांदगावकर यांनी माहिती दिलेली आहे. तत्पूर्वी आपण बघूया यूट्यूब आपण मी सतीश जगताप, यूथ इंडिया यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. तर चला बघूया 2024चा इलेक्शनची रणधुमाळी चालू झालेली आहे. आजचा शेवटचा दिवस होता पहिल्या टप्प्यामधला, जो इलेक्शन महाराष्ट्रामध्ये जे पहिल्या टप्प्यामध्ये जे इलेक्शन होणार आहे त्याचे फॉर्म भरण्याची आजची शेवटची मुदत होती. शेवटची मुदत असताना वंचित बहुजन आघाडीने आपले उमेदवार जाहीर केलेले आहे व शिवसेनेने पण आपले 17 ते 18 उमेदवार जाहीर केलेले आहे. आणि माध्यमांमध्ये अशी एक बातमी कळते की मनसेनी सुद्धा या निवडणुकीमध्ये आपली उमेदवार रिंगणात उतरवण्याचा एक निश्चय केलेला आहे. तत्पूर्वी राजठाकरे यांनी अमित शहा यांच्याशी दिल्लीमध्ये काय भेट झाली याची चर्चा माध्यमामध्ये चर्चा होत असताना बाळा नांदगावकर त्यांचे नेते, मनसेचे नेते हे माध्यमांशी बोलताना बोलून गेले की मनसेने 3 जागांची महायुतीकडे मागणी केलेली आहे, तर 2 जागेवर त्यांची बोलणी सुरू आहे. तर मनसे 2 किंवा 3 जागेवर आपली भूमिका मांडणार की अशी पण माध्यमांमध्ये एक चर्चा आहे की राजठाकरे यांची मनसे शिवसेनेमध्ये मर्ज करावी व शिवसेना धनुष्यबाण यांच्या नेतेपदी राजठाकरे यांना बसावे, असं ही माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे. आता ही चर्चा खोटी किंवा खरी हे आपल्याला सांगता येणार नाही. पुढील काही काळात आपल्याला समजेल की मनसे शिवसेनेमध्ये विलीन होणार का व धनुष्यबाण जे की शिवसेनाचा ठाकरे कुटुंब परत एकदा मिळवणार का व ठाकरे कुटुंब शिवसेना प्रमुख होणार का, या गोष्टीकडे बघूया आपण. ज्यावेळेस आपल्याला हे माध्यमांमधून ज्या गोष्टी घडतात त्या बाळा नांदगावकर यांना विचारण्यात आला, त्यावेळेस बाळा नांदगावकर यांनी सांगितलं की जर अशी चर्चा झालेली असेल, ती चर्चा आम्हाला माहीत नाही, जर अशी चर्चा झाली असेल तर राजसाहेब ठाकरे हे त्या चर्चेशी आपला उलगडा करतील आणि त्यानंतर त्यांनी तसे निर्णय घेतील. तर आपल्याला काय वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून, मनसे शिवसेनात विलीन होईल का व राजठाकरे शिवसेनेचं नेतृत्व करेल का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कमेंटच्या माध्यमातून आपले विचार प्रकट करावे. धन्यवाद.